विट्यातील तीन पडद्यांनी लोकांचे फिरवले डोके. विटा शहरातील अनेक ठिकाणी हा डिजिटल फलक लोकांचे लक्ष वेधून घेत असून या फलकावरील तीन पडद्यांना बघणाऱ्यांचे डोकेच फिरवले आहे. शहरातील विविध ठिकाणी हा फलक लावण्यात आला असून या फलकावर तीनला काय विट्यात असा मजकूर लिहिण्यात आला आहे. त्यापुढे तीन कापड असल्याचे दिसत आहे, परंतु हा फलक लोकांच्यात संभ्रम निर्माण करत आहे. या फलकाचा उद्देश काय आहे हे मात्र कळून येत नाही. शहरातील विविध ठिकाणी लावलेल्या या फलकाने अनेकांचे लक्ष वेधून घेतले असून हा फलक नेमका कशासाठी हे मात्र कळू शकलेलं नाही. यातून काय संदेश द्यायचा आहे हेही समजून येत नाहीये. मात्र या फलकाने सर्वसामान्यांसह अनेकांची उत्सुकता ताणली गेली आहे.